खरं म्हणजे दोन वाजून गेले, मला वाटतं हा ऐतिहासिक हा प्रवेश दिसतोय. गेले अनेक योजना आपण सुरू केल्या, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी सुरू केली आहे, आता तुमच्या खात्यामध्ये सतरा तारखेला दोन हप्त्याचे पैसे पोहोचतील. आणि विरोधक म्हणाले लाडकी बहीण आणली, लाडक्या भावाचं काय? आम्ही लाडका भाऊ पण आणला आणि लाडक्या भावाला पण जे बारावी आहेत त्यांना सहा हजार, डिप्लोमा आठ हजार आणि डिग्रीला दहा हजार रुपये महिन्याला. आणि हा प्रशिक्षण भत्ता आहे, म्हणजे मा-, आपला हा कार्यकर्ता तरुण ट्रे-, आपल्या, अ, कारखान्यामध्ये, कार्यालयामध्ये अप्रेंटिसशिप करेल आणि ट्रेनिंग घेईल, स्किल आपलं डेव्हलपमेंट डिपार्टमेंट आहे त्याच्या माध्यमातून आपल्याला मार्गदर्शन मिळेल. ही देशातलं पहिलं आपलं राज्य आहे ही योजना आणणारं. आणि त्याचबरोबर महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आपण केली. महिन्यातून गॅस सिलेंडर वापरतात की नाही? गॅस सिलेंडर वापरतात ना मी महिन्यातून तीन गॅस सिलेंडर तुम्हाला मोफत देण्याचा निर्णय केलेला आहे. वर्षातून, महिन्याला लागत नाही, वर्षातून, वर्षातून. आणि त्याचबरोबर तुमच्या मुलींना डॉक्टर बनायचं आहे, इंजिनियर बनायचं आहे, वकील बनायचं, ते शंभर टक्के फी सरकार भरणार आहे, तोही निर्णय. यापूर्वी मुलींची पन्नास टक्के फी सरकार भरत होतं उच्च शिक्षणाची. एका मुलीने आत्महत्या केली, तिच्या पालकांना पन्नास टक्के फी देखील भरता आली नाही, म्हणून ही जेव्हा बातमी मला कळाली त्यावेळेस रात्री दीड पावणे दोन वाजता संबंधित विभागाचे मंत्री चंद्रकांत पाटील यांना मी फोन केला आणि त्या दिवशीच ठरवलं की आपल्या राज्यातल्या मुलींना उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर ते सरकार पूर्ण शंभर टक्के तिची फी भरणार, तोही निर्णय आपण घेतला. आणि ज्येष्ठ लोक आहेत आपले, त्यांना वयोश्री योजना आपण केली. आज महिलांना पन्नास टक्के एस टी मध्ये सवलत, प्रवास करताना एस टीने महिला का नाही करत? हात वर करा, कोण कोण प्रवास करत? सगळे प्रवास करतात. पन्नास टक्के एस टी मध्ये सवलत दिली, त्यामुळे तोट्यात गेलेली एस टी फायद्यात आली तुमच्यामुळे. आणि म्हणून वयोश्री योजना आहे, अनेक योजना आपण केल्या. काही ज्येष्ठांना देवदर्शन करायचं असतं, तीर्थक्षेत्रावर जायचं असतं, त्यासाठी देखील मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आपण सुरू केली आणि ती देखील सुरू होईल. आता या लाडक्या बहिणीखाली सगळ्या योजना दबून गेलेल्या आहेत. आता फक्त लाडक्या बहिणीचेच फॉर्म भरतायत सगळे लोक, बरोबर ना? आता विरोधक म्हणतात लाडकी बहीण योजना म्हणजे ही फक्त निवडणुकीची घोषणा आहे, परंतु परंतु आपल्याला मी सांगतो की ही घोषणा नाही. एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळतो, जे बोलणार तेच करणार. आणि आमचं महायुती सरकार जे आहे हे महायुतीचं सरकार सर्वसामान्यांचं आहे आणि म्हणून त्यांना माहीतच नव्हतं की अशा प्रकारची योजना सरकार आणेल आणि म्हणाले कुठून पैसे आणणार, काय करणार, योजना फसवी आहे. पण तुम्हाला सांगतो माझ्या लाडक्या बहिणींनो, तेहतीस हजार कोटी रुपयाची व्यवस्था आपल्या या लाडक्या बहिणी योजनेसाठी आपण केलेली आहे.